धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या एका सायबर कॅफेवर पोलिसांच्या दामिनी पथकाने छापा टाकून 3 तरुण आणि 3 तरुणींना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. धुळे शहरातील सायबर कॅफेमध्ये सध्या तरुण तरुणींचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यात काही गैरप्रकारही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगाने पोलिसांकडून कारवाई होत असते. देवपुरातील एका सायबर कॅफेवर तरुणाचा वावर मोठ्या प्रमाणात आढळले असल्याची गोपनीय माहिती पोलिसांच्या दामिनी पथकाला मिळताच पथकाने सायबर कॅफेवर छापा टाकला. या दरम्यान 3 तरुण आणि 3 तरुणींना ताब्यात घेतले असून तरुण तरुणींची चौकशी सुरू आहे. ते कोणत्या कामासाठी आले होते आणि त्यांचा नेमका उद्देश काय या अनुषंगिक बाबींची चौकशी दामिनी पथकाकडून केली जात आहे.
PSI Varsha Patil, Damini पथक प्रमुख आहे आणि ही माझी पूर्ण टीम आहे. मधुबन पार्लर आहे हे. इथं मुलं मुली एकांतात बसून अश्लील चाळे करतात, त्याबद्दल आम्हाला तक्रारी होत्या पब्लिकच्या, म्हणून आम्ही आज ही रेड केली आणि मुलं मुलींना ताब्यात घेतलंय. आणि जो मालक आहे हेमराज कौलस्कर, ते पळून गेलेले आहेत, त्यांच्यावर आम्ही तरी पण कारवाई करणार.